शक्तिपीठ महामार्गासाठी वीस हजार कोटी दिले कसे? बच्चू कडू यांचा सरकारला सवाल. पाऊस आहे पण शेतकरी थांबत नाही, कारण शेतकऱ्यांच्या वेदना तेवढ्याच जास्त आहे आणि महाराष्ट्राच्या मातीत कानाकोपऱ्यात राबणारा एक वर्ग आहे, तो शेतकरी आणि मजूर आहे. मातीचा सुगंध अवघ्या महाराष्ट्राला नाही तर देशाला देणारा हा महाराष्ट्रातला शेतकरी शेतमजुरांना उद्या सुखाचा श्वास घेतला पाहिजे, त्याचं मरण थांबलं पाहिजे. आज दोन शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या. यवतमाळमध्ये मनसेनं दिलेला पाठिंबा आणि बाळा नांदगावकर इथं आले, त्यांचं निश्चितच आम्ही आभार मानतो, धन्यवाद देतो. देशाच्या आर्थिक राजधानीतून राज ठाकरे जेव्हा सोबत राहील तेव्हा कर्जमाफीला एक वेगळी दिशा भेटेल आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी दिल्याशिवाय राहणार नाही आणि सरकारला नमावं लागेल आणि कर्जमाफी करावी लागेल. पैसे नाही म्हणतात तर शक्तिपीठाला वीस हजार कोटी दिले कसे? ते पैसे कसे आले? तुमच्याकडे कोणी मागितले होते? साधा एक अर्ज शेतकऱ्यांचा दाखवा, कोणी अधिक लोकांनी सह दाखवा व का हा अर्ज शक्तिपीठासाठी दिला होता म्हणून जे मागितलं नाही. लाडकी बहीण आमच्या डोक्यात लादून दिली, त्यातील अर्ध्या बहिणींचे अर्ज तुम्ही रद्द करून टाकले. जी मागणी आहे ते द्यायचं नाही आणि नको ते द्यायचं. बाळा नांदगावकर मनसे नेते, सरकारकडे या सगळ्या गोष्टी करण्यासाठी पैसे आहेत का? जर तुमच्याकडे पैसे नाही, साधारणतः सात कोटी वीस लाखात दोन लाखाचा बजेट आहे, राज्यावरती कर्ज जवळपास साडेनऊ कोटींचं होईल. तुमच्याकडे पैसे नाही तर तुम्ही घोषणा कशाला करतात? घोषणा नाही करायला पाहिजे. दिल्लीपासून तर गल्लीपर्यंत सरकार तुमचं, केंद्र सरकारकडून शेतकऱ्यांसाठी आणा पैसे. राज्यानं जीएसटीच्या माध्यमातून एकतीस हजार कोटी रुपये दिले. युपी सारख्या राज्यांनी केवळ नऊ हजार कोटी रुपये दिले. तीस हजार रुपये कोटी दिल्यानंतर केंद्र सरकार पैसे द्यायला नको. तुमच्याकडे पैसे नसेल तर आणा कुठून आणि शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा. बच्चू कडूंच्या आंदोलनाला आमचा पाठिंबा आहे.
बच्चू भाऊंचं मनापासून अभिनंदन करतो. सन्मान्य राजसाहेबांनी मी सांगितलं की बच्चू भाऊंनी शेतकरी राजासाठी जी काही दिंडी वारकऱ्यांसारखी काढलेली आहे सातबारा कोरा होण्यासाठी आणि आणखीन काही त्यांच्या प्रमुख सतरा मागण्या आहेत, त्यासाठी आपल्या पक्षातर्फे त्यांना पाठिंबा देण्याची गरज आहे. साहेबांनी तात्काळ त्याला होकार दिला. मला सांगितलं केवळ पाठिंबा देऊ नकोस तर तू स्वतः त्या ठिकाणी जा, बच्चू भाऊच्या दिंडीमध्ये सहभागी हो, त्या पदयात्रेमध्ये त्यांना शेतकऱ्यांना माझ्याकडून निरोप दे की मी त्यांच्या प्रत्येक लढ्यामध्ये सोबत आहे, कारण हा शेतकरी राजा जे पिकवतो तेच आम्ही खातो आणि म्हणून या दिंडीला, या पदयात्रेला मनापासून शुभेच्छा देण्यासाठी मी आज या ठिकाणी आलो. आणि मला आनंद एका गोष्टीचा वाटतो की आमचा बच्चू भाऊ हे ताट करण्याच्या लढाऊ पाहण्याचा व्यक्तिमत्व असणार आहे. विधानसभेत नेहमी अशी अशी गोष्ट आहे, सरकारकडे या सगळ्या गोष्टी करण्यासाठी पैसे आहेत का? जर तुमच्याकडे पैसे नाहीत, साधारण सात कोटी वीस लाखाचं का दोन लाखाचं आपलं बजेट आहे, राज्यावरती कर्ज आता जवळजवळ साडेनऊ कोटीचं होईल, साडेनऊ लाख हजार कोटीचं कर्ज होईल. तर तुमच्याकडे पैसे नाहीत तर तुम्ही घोषणा करता कशाला? घोषणा नाही करायला पाहिजेत. आणि मग दिल्लीत सरकार तुमचं, दिल्लीत सरकार तुमचं, मग केंद्र सरकारकडून आणायला पैसे. साधारण आम्ही आत्ता ह्या वर्षी एकतीस हजार कोटी रुपये आम्ही जीएसटीच्या माध्यमातून दिले. इतर राज्यांनी पण दिलेले नाही. युपी सारखं राज्य आहे, त्यांनी पण फक्त केवळ नऊ हजार कोटी दिलेत. आणि आम्ही एकतीस हजार कोटी दिल्यानंतर केंद्र सरकारने आम्हाला पैसे द्यायला नको? आणि मग मागा त्यांच्याकडे पैसे आणि द्या माझी कर्जमुक्तीची काय सात बारा कोरा करायचो करून द्या ताबडतोब. तुमच्याकडे पैसे नाही तर पैसे आणा कुठूनही, पण या शेतकऱ्यांना या कर्जातून मुक्त करा, त्यांचा सात बारा कोरा करा. आणि त्यासाठी अल्टिमेटम द्यायची गरज नाही. बच्चूभाऊ ज्यावेळेला निर्णय घेतील त्यावेळेला आम्ही त्यांच्या सोबत असू.
पाऊस आहे पण शेतकरी थांबत नाही, कारण वेदना तेवढ्या जास्त आहे. आणि महाराष्ट्राच्या मातीत कानाकोपऱ्यात राबणारा एक वर्ग आहे, तो शेतकरी आणि मजूर आहे. या मातीचा सुगंध अवघ्या महाराष्ट्राला नाही तर देशाला देणारा हा महाराष्ट्रातला शेतकरी शेतमजूर उद्या सुखाचा श्वास घेतला पाहिजे, त्याचं मरण थांबलं पाहिजे. आज बोलता बोलता दोन आत्महत्या झाल्या यवतमाळमध्ये, त्या थांबतच नाही. आणि मग ते मरण थांबावं म्हणून मनसेनं दिलेला पाठिंबा, खुद बाळासाहेब नांदगावकर इथं आले, त्याचं निश्चितच आम्ही आभार मानतो, धन्यवाद देतो. महाराष्ट्राच्या मुंबईच्या राजा म्हणजे महाराष्ट्राच्या आणि देशाच्या आर्थिक राजधानीतून राज ठाकरे साहेब जेव्हा सोबत राहील तेव्हा कर्जमाफीला एक वेगळी दिशा भेटेल आणि निश्चितच हे हत्तीचं बळ आम्हाला भेटल्याशिवाय राहणार नाही. आणि सरकारला नम इथं नमावं लागेल आणि कर्जमाफी द्यावं लागेल. पैसे नाही म्हणता तर शक्तिपीठाला वीस हजार कोटी दिले कसे? ते कसे आले तुमच्याकडे? कोणा मागितले होते? साधा एक अर्ज शेतकऱ्यांचा दाखवा, कोणी अधिक लोकांनी दाखवावं का हा अर्ज शक्तिपीठासाठी दिला होता म्हणून. जे मागितलं नाही ते लाडके बहीण आमच्या डोक्यात लादून दिली, त्याच्यातले अर्धे माफ का अर्ध्यांचं तुम्ही रद्द करून टाकल्या. ह्या सगळ्या जे मागणी आहे ते द्यायचं नाही आणि जे मागणी नाही ते करायचं. त्याच्या मागचा तुमचा हेतू स्पष्ट झा होतं का जिथं कमिशन आहे तिथं आम्ही उभे आहोत और ज्या कमिशन नहीं मिलता वहाँ हम खड़े नहीं रहते.
शेतकऱ्यांच्या.